दादा, तुमचं नाव काय आहे? कारण की तुम्ही इथे गळफास आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. तुमचे काय मागण्या आहे प्रमुख, त्याबद्दल आम्हाला माहिती द्या.
मी प्रकाश सुरडकर, माझं एक युट्यूब चॅनल आहे. मी जनतेचा आवाज marathinews चॅनलचा मुख्य संपादक आहे. मी 10व्या महिन्यामध्ये तहसील कार्यालय bhokardan आणि जालना जिल्हा पुरवठा अधिकारी यांना मी माहिती मागितली होती हमाल लोकांची यादी. हमाल लोकांची यादी तर मला आतापर्यंत मिळाली नाहीच, परंतु मला एक PDF file भेटले का अधिकाऱ्याकडून जालन्याच्या, आणि त्या PDF फाईलमध्ये 39 लोकांची नोंद आहे आणि 39 नोंदीपैकी हे बॅनरवरती जे 11 नावावर जे टाकलेले आहेत मी, हे सर्व हमाल लोकांचे, यांच्या अंगावरची इस्त्रीची कपडे म्हणजे आहे आहेत त्याची इस्त्री सुद्धा मोडत नाही आणि पेमेंट यांच्या नावावर जमा होतं. काम करणारे दुसरे आहेत, हे दुसरे जे लोक काम करत आहेत तर ते लोक या दुकानदाराकडून 7 रुपये क्विंटलने किंवा 6 रुपये क्विंटलने पैसे घेतात आणि हे हमाल जे शासकीय पैसे येतात हे शासकीय पैसे या हमालाच्या नावावरती येतात, कारण हे पैसे कोणालाही देत नाही. हे बॅनरवरती हे 11 लोक टाकलेले आहेत. तर या 39 लोकांमध्ये जे नावं आहेत तर त्या नावापैकी सुहास संजय दाभाडे या व्यक्तीचं नाव नाहीये, पण या व्यक्तीचं नाव या शासकीय पगाराच्या यादीमध्ये आहे. तर माझा मुद्दा असा आहे की या लोकांनी शासनाची दिशाभूल केली आणि दिशाभूल करून यांनी शासनाची फसवणूक केली, म्हणून या 11 लोकांवरती तुम्ही 420चा गुन्हा दाखल करा, ही माझी पहिली मागणी. त्याच्यानंतर मी जशा जशा बातम्या प्रकाशित करत गेलो तर त्या त्या बातम्यामध्ये त्या प्रत्यक्षात गोडवांमध्ये जे हमाल लोक काम करत आहेत तर त्यांचे चित्रीकरण आपण केलेले, तर ते तांदळाच्या पोत्यामधून बांबू मारून शिलाई फाडून तांदूळ चोरून काढतात आणि दुकानदारापर्यंत तांदूळ कमी येतो. म्हणजे दुकानदारापर्यंत 50 किलोचा कट्टा जायला पाहिजे, परंतु 50 किलोचा कट्टा न जाता तो कट्टा जातो 47, 48, 42 किलोचा, म्हणजे त्यांना तांदूळ कमी जातो. त्यांना तांदूळ कमी गेला म्हणजे ते लोक काय करतात, राशन धारकांना ते किलो 2 किलो किलो 2 किलो प्रत्येक कोपणी मागे ते कमी देतात, म्हणजे ते ऍडजस्टमेंट करतात खाली. आणि हे जे हमाल लोक काम करतायत या लोकांच्या माध्यमातून, तर हे लोक कमीत कमी एका महिन्याचं 500 क्विंटल धान्य त्या ठिकाणी ते चोरी करतात. म्हणून मला त्यांच्यावर चोरीचा आरोप आहे, म्हणून मी त्यांना म्हणलेलो आहे तर यांच्यावर चोरीचे सुद्धा गुन्हे दाखल करा.
त्यानंतर त्या ठिकाणी नोंद रजिस्टर वही नाहीये हमालांची, ती मला उपलब्ध झालेली नाहीये. त्याच्यानंतर सुतळी किती क्विंटल येते एका महिन्यामध्ये त्याची सुद्धा अजून हिशोब लागलेला नाहीये. माझ्या मते 30,000ची सुतळी एका महिन्यामध्ये त्यांना लागते. ती सुतळी येते कुठून, जाते कुठं, तो पैसा येतो कोणाकडं, जातो कोणाकडं, हा अद्याप समजायला मार्ग नाही. त्याच्यानंतर त्या ठिकाणी गाडी जी येते, आता मी इथं एक मुद्दा उपस्थित केलेला आहे, 13/1/25चा गाडीसह नंबरसह टाकलेला आहे. त्या गाडीचे मी CCTV footage मागितलेले आहे की या गाडीमध्ये किती माल आला, तो माल कुठे गेला, कोणत्या ठिकाणी गेला, त्या गाडीची पावती काय, त्या गाडीत आलेला माल किती आहे, ते CCTV footage सुद्धा मला आतापर्यंत मिळालेले नाही. याच्या अगोदर मी 10 महिन्यापूर्वी मी त्यांना जे मागितले, 10व्या महिन्यातले CCTV footage मागितलेले, तर ते तर मिळाले नाहीच. तर अशा मुद्द्यावरती हे उपोषण चालू आहे. आणि आता मी काल बसलेलो आहे 24 तारखेला या ठिकाणी नाईक सदानंद नाईक ते आले आणि त्यांनी सांगितलं मला बाबा आम्ही पंचनामा केला, हे केलं, ते केलं, हे थातोर मातोर पत्र त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे हे तक्रारदाराचं दिशाभूल करणार हे पत्र आहे. आमची भूमिका आहे, तुम्ही तात्काळ ह्या लोकांवर चोरीचे गुन्हे दाखल करा आणि चोरीचे गुन्हे दाखल नाही झाल्यास तुम्ही ह्या 11 लोक जे आहेत ह्या यादीत टाकलेले आहेत त्याची शहानिशा करा, त्यांचे स्टेटमेंट घ्या, बँक स्टेटमेंट, आणि त्यांच्यावर तुम्ही 420चा गुन्हा दाखल करा. तुमच्याकडून त्यांच्यावर तुमची हिंमत नसेल, तुम्ही त्यांना पैसे देत असाल, हे अधिकारी यांच्याकडून पैसे घेत असतील, त्यांची हिंमत नसेल त्यांच्याकडून गुन्हा दाखल करण्याची, मला तुम्ही नियमाप्रमाणे हे शासकीय तुमचे कर्मचारी आहेत यांचं तुम्ही मला यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची परमिशन द्या, मी त्यांचे पत्र द्या मला, मी त्यांच्यावर पोलीस स्टेशनमध्ये 420चा गुन्हा दाखल करतो. त्याच्यानंतर या अधिकाऱ्यांना माझं ओपन चॅलेंज आहे, खरोखर तुम्ही पैसे घेत असाल तर यांच्यावर गुन्हा दाखल करणार नाही. जर पैसे घेत जर नसाल, तुम्ही भ्रष्टाचारी अधिकारी जर नसाल तर यांच्यावर 1001% उद्याच्या तारखेमध्ये म्हणजे 26 जानेवारीला 2025 रोजी तुम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल केल्याशिवाय राहणार नाही. नाही तर माझं उद्या गळफास उपोषण जे मी म्हणलेलं आहे तर मी उद्या 26 जानेवारी या दिवशी मी उद्या 10 वाजता गळफास उपोषण माझं या ठिकाणी होणार आहे. मी या ठिकाणी गळफास घेणार आहे की शासनानं नोंद घ्यावी. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी जनतेला सांगू इच्छितो का ज्या ज्या ठिकाणी राशन दुकानदार माल आणतोय का त्या ठिकाणी एक कमिटी असते 5 लोकांची, त्या 5 लोकांनी हे राशनचा माल प्रत्येक दुकानदाराकडून मोजून घेतला पाहिजे. म्हणजे त्या गावामध्ये कोणत्याही राशन धारकाला माल कमी जाणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.